Hi, good morning, welcome to back my channel. तुम्ही कसे आहात? ते मस्त आहे का? तुमचा चहा नाश्ता वगैरे झाला का? माझा तर झाला बघा. मी तर चहा नाश्ता वगैरे करून, काजू बदाम खाऊन, काजू नाही पण बदाम खाऊन मी चालले आहे स्कूलला. आणि हे पावसाच्या पाण्यामधून असं मला रोज जायला लागतं. आणि त्याच्यानंतर माझी आली स्कूल. मी स्कूलमध्ये चालले. आज नवीन बॅग घालून जात होते मी स्कूलमध्ये. पिंक अम्ब्रेला, पिंक बॅग आणि ते पण डॉलची. आणि मग मी गेले, मम्मा बोलले की सँडल काढा. मग सँडल काढत होते मी, पण लवकर निघतच नव्हता. पण मम्माने आज माझी मदत केली नाही, कारण रोज मम्मा काढते. <laughs> बॅगने मी पडत होते. आणि मग मी सँडल काढून त्याचं हाय असं स्टिकर लावून, हो का, आता पण पडत होती, कारण बॅगमध्ये एवढं ओझं होतं माझ्या. काय नाही, टिफिन आणि एक नोटबुकच होती, पण एवढंच. मग ठेवलं मी सँडल आणि मी गेले. बघा, मी आता आजकाल स्वतः चालले स्कूलमध्ये. स्कूलमधून नंतर बाहेर आली, मम्मा मला न्यायला आली होती. आणि मम्मा बोलली की शूज घे, सँडल घे तुझे आहे ते. मग माझ्या लक्षात होतं, मी सँडल घेऊन आले. टीचर बोलले की, टीचरने मला पकडलं होतं, कारण कोण आले का बघायला, पण मी आले होते ना, त्याच्यामुळे मी बॅग घेतली. पटापटा पटापटा कशी चालते बघा, चमक चमक चमक. आणि मी मम्माला फसवत होते बघा. मी गाडीच्या पाठीमागे लपले. नंतर मी स्माईल दिली, पण तिकडे तिकडून चालले होते, पण तिकडे चिखल होता, म्हणून मी नंतर इकडूनच आले. आणि मी मस्ती करत होते बघा, कशी मस्ती करत होते. रस्त्यावरून जात होते, कारण मला तिकडे देवबाप्पाच्या पाया पडायचं होतं. मग आतमध्ये जायचं होतं, पण मम्मा बोलली आतमध्ये नको, आपल्याला उशीर होतोय. मग मी तिथूनच पाया पडले देवबाप्पाच्या. मारुती मारुतीचं मंदिर आहे तिथे. आणि मग त्याच्यानंतर मी आले नवीन नवीन बॅग घेऊन. माझ्या फ्रेंडला बॅग दाखवून मी आले. मामा बोलली, फ्रेंडला बॅग दाखवली का? मी बोलली हो, न्यू न्यू होती. आणि त्याच्यानंतर हे बघा, मला जाताच येत नव्हतं, तरी मग मी कशी गेली. आणि आम्ही जाऊन नॅपकिन आणला, कारण डॅडा मम्माला बोलले होते की नॅपकिन घे हिला करून. मी आधी होता तो मी ही करून आले होते, हरवून आले होते. नंतर मी खिशात घालते तर खिशामध्ये बसायला जागाच नव्हती. मग मी म्हणलं राहू दे, मी घरीच हँडमध्येच घेऊन जाते. आणि मग मी आले घरी. घरी आल्यावर मी रुमाल घेऊनच फिरते, कारण जी गोष्ट नवीन आली की माझा दमच निघत नाही, मी घेऊनच फिरते. आणि मम्मा बोलले आज टिफिन नाही खाल्ला, पण जास्त भूक नव्हती. मी घरनं खाऊन गेलती बनाना वगैरे, तर मला भूक नव्हती, तर मग मी खाल्ला. नंतर तेच मी सर्व खाल्ला. आणि आजच्या पुरतं एवढंच. ठीक आहे, बाय बाय. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.